Welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. सुप्रभात. तर मित्रांनो, आज गणपतीचा आहे दुसरा दिवस आणि आज माझ्या काकाकडे पूजा आहे सत्यनारायणाची. हरवर्षाप्रमाणे हरवर्षी असते, तर ह्या वर्षी देखील सुद्धा आहे. तर उठलो, मस्तपैकी चहा वगैरे पियालो. तर भटजी काका आले आहेत, बघूया कुठपर्यंत काम केलं कुठलं आहे. तर काल रात्रीच भजन झाल्यानंतरला मकर वगैरेचं काम केलं आहे, मांडा वगैरेचं. तर बघूया, जाऊया. तर चला मग, आताच भटजी काका आले होते, आमचा पण गणपती पूजून गेले. तर बघा, हा आमचा गणपती आहे, तीन फुटाची मूर्ती आहे. मकर जास्त मोठा असल्यामुळे ना असं छोटा वाटतंय आणि जवळ गेल्यानंतर ना मोठा वाटतंय. काय लॉजिक आहे समजत नाही मला. ह्या मोठ्या असल्यामुळे काय समजत नाही. तर चला जाऊया. पाऊस काय सरीवर सरीवर लागताय आणि सगळा चिखल करून ठेवताय, त्यामुळं सांभाळून चालू का, कधी पाय घसरत सांगू शकत नाही. इकडं कारल्याची एली बिली आहेत, कारली बघा धरलेत, भरपूर धरलेत कारली इकडं. चले रात्री जाऊया ना इकडं पकडू. लाईट गेली, हो लाईट गेली, बंद केला लाईटीन.
नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अयोध्याय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेंद्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमो नमः। श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः। इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, मातृदेवताभ्यो नमः, आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो सर्वकार्येषु जयश्री भुवनेश्वराय नमो नमः। श्रीमद्गुरुभ्यो महापुरुषदेवताभ्यो नमः। विवाहालोके गोधीरावणे पंचमी दिवस नक्षत्रे एवं गुणग्रह विशिष्टाया शुभफलनिमित्त गणेश आत्मनः श्रुति स्मृति पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम् अस्माकं सहकुटुंबानां सपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य अभय सकल शास्त्र पुराणोक्त श्री परमेश्वर प्रीत्यर्थे महागणपती पूजनंच ततः आवाहित श्री सत्यनारायण देवता पूजनंच यथाशक्ती कर्म करिष्यामि. अक्षरांवर एक पाणी घ्या, पाणी आणि अक्षर सगळं तांदूळ सोडून द्या. तथा निर्वेदशुद्ध्यार्थं कलशघण्टादि पूजनं करिष्ये. श्रीवर्धमूर्तये नमो नमः. आता अक्षरा घ्यायच्या आणि सुपारी ठेवली बघ तांदळावर, ती म्हणजे गणपती आहे. ते अक्षरा घालायच्या. श्रीमन महागणाधिपते नमो नमः. ध्यायामि ध्यानमानार्थे अक्षराणीं समर्पयामि. श्रीमन महागणाधिपते नमः. पुन्हा अक्षरा घालायच्या दोन वेळा. श्रीमन महागणाधिपते नमः. आवाहनार्थे अक्षराणीं समर्पयामि. श्रीमन महागणाधिपते नमः. अलंकरणार्थे अक्षराणीं समर्पयामि. श्रीमन महागणाधिपते नमः. हातावरून तांदळावर तीन वेळा पाणी सोडायचं. श्रीमन महागणाधिपते नमः. पाद्यं समर्पयामि. हस्तयोर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यान्ते आचमनीयं समर्पयामि. पानीयं समर्पयामि. गणपती प्रसीदस्तु, सुमुहूर्तोऽस्तु. श्रीमन महागणाधिपते नमः. गणपतीवर दोन वेळा अक्षरा घालायच्या. वस्त्रोपवस्त्रार्थे अक्षराणीं समर्पयामि. श्रीमन महागणाधिपते नमः. यज्ञोपवीतान्ते प्रक्षिप्य अक्षराणीं समर्पयामि. श्रीमन महागणाधिपते नमः. विलेपनार्थे या बोटान देवाला गंध लावायचा गणपतीला. गणपती गजानन विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अक्षरा घालायच्या. अक्षरा तांदुळाची भरा कुंकुमेन विराजिताभ्यो नमो नमः. हे हळद पीठ झाली आणि इकडे घालून सांगा. गणपतीची हळद पीठ सिद्धये नमः, सिद्धये नमः. हरिद्रा कुंकुमञ्च सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. गणपती गजाननाय सांगाय सपरिवाराय नमो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पाणि आरक्त पुष्पाणि समर्पयामि. नमस्करोमि. असं गणपतीला घालायचं. गणपती गजाननाय सांगाय सपरिवाराय नमो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. आरक्त पुष्पाणि समर्पयामि. दुर्वा ठेवायच्या, दुर्वांकुरांकुर समर्पयामि. एक गोंड्याचं फुल ठेवायचं. गणपती गजाननाय सांगाय सपरिवाराय नमो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. हातावरून तांदूळ दोन वेळा पाणी सोडायचं. गणपती गजाननाय नमः. साधु धूपं समर्पयामि. साधु धूपं समर्पयामि. गणपती गजाननाय नमः. नैवेद्यार्थे पाणी घ्या. पाणी सोडून द्या. नैवेद्यार्थे नैवेद्यं समर्पयामि. हातावरून तांदूळ पाच वेळा पाणी सोडा. प्राणाय नमः, अपानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्ये पाणी समर्पयामि. फलाफलं समर्पयामि. पुरस्कारं समर्पयामि. नमस्कारं समर्पयामि. उपवासार्थे ह्या एकवीस रुपये आलं आणि दोन नारळ, एक दोन नारळ. उपवासार्थे गुग्गीफल तांबूल बाजूला. हा, बरोबर. नारळ. उपवासार्थे गुग्गीफल तांबूल सुवर्ण पुष्प
<laughs>
हेरंबा गणनायका गणमुखा भक्ता बहुक्रोधवी महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती गजाननाय नमः. परिवाराय नमः. लोकांनी अक्षरा खाली घाला. मंत्र अक्षदानीं समर्पयामि. ध्यानमुद्रां समर्पयामि. नमस्करोमि. गणपती गजाननाय नमो नमः. आता तांदूळ एक वेळा पाणी सोडा. अनेन कृतपूजनेन आवाहित देवता प्रीयन्तां.
हे झाला जवान, किती वेळ लावतास?
गणपती गजाननाय नमो नमः. दीपदेवताभ्यो नमो नमः.
काय बनवता डाळ?
गणपती गजाननाय नमो नमः. गंधाक्षतायुक्त पुष्पाणि
हा
ते आले की ते फोन करणार तुला होतो मी.
आलो, दोन दिवस झाले. मग तुम्ही कधी आलास?
कुठल्या गाडी आली ती?
L T T Sawantwadi express.
किती वाजता आली?
बरोबर टायमिंगला आठ वाजता.
तुझा बरा टाइम आपला. इकडे प्रसाद घे पटापट.
दादा.
श्री सत्यनारायण महाराज सदा सर्वदा.
रघुनायका मागणे जय जय रघुवीर समर्थ.
इथं पाणी तिकडे
बसून घे, बसून घे.
खया.
या अण्णा बस.
बसतो रे. बसतो बसतो.
पावसान मात्र किटा उडवला ना, सकाळपासूनच आज लागताय वाटतं. इकडं सगळा भरला आहे. सकाळपासूनचा पूर्ण कोटा आज पूर्ण करून घेत आहे. ए अरे जा भजन कर, जा जा जा. ते मी जात मी जातोय, तू येते? येतोय तो येतोय. ही पोरा बारदान घेऊन काय करतात ती बघ. ए दादा, या बारदाना घेतला नाही ती बघ पाय पुसूची. ही पाया पुसूची बारदाना घेऊन काय करतात ती बघ. मित्रांनो, सकाळपासून भरपूर धावपळ करत होतो, कारण काय सकाळी घरातच पूजा होती आपल्या. पूजा वगैरे झाली, त्यानंतरला जेवलो वगैरे, थोडं काम होती ती कामं केली आणि झोपलो. आणि जसे भजनावाले आले बाहेरून, थोडा वाडीतले गावातले भजना आला होता एक, तर तशी जाग आली उठल्या उठल्या, तर ते पाहायला गेलो. आणि आता आलो आपल्या घरी, बत्ती वगैरे देवाला लावली आहे मस्तपैकी. आता आरतीची वाट बघायची, थोड्या वेळ आरती वगैरे पण चालू होईल वाडीची. तर सहा साडेसहा वाजल्यापासून आरतीला जातो. तर छोटासा ब्लॉग होता मित्रांनो, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. कोकणात भरपूर अशी आपलं कामं आहेत आता चालली आहेत. सध्या गणपतीच्या धावपळीत कुठं काय जाता येत नाही आहे. तर बघू नक्कीच कुठला तरी नक्की असा भन्नाट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवीन. तर तोपर्यंत हा ब्लॉग मी इथेच थांबवतोय. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटा नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.